Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. SANGLI Miraj road, Miraj.
अहमदनगरमध्ये भाजपला पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादीच्या 18 नगरसेवकांवरील कारवाई मागे घेण्यात आली. प्रदेशाध्यक्ष JAYANT PATIL यांनी घोषणा केली आहे.
परंतु हेलिकॉप्टरमध्ये थोडासा फ्युएलचा प्रॉब्लेम झाल्यामुळं जरा अगेन्स्ट the wind यावं लागलं, त्यामुळे थोडासा आम्हाला पोचायला वेळ झाला आणि मग उतरल्यावर राष्ट्रवादीची रॅलीच एवढी मोठी होती की रस्त्याने रॅलीपर्यंत पोचेपर्यंत वेळ 3 वाजले होते.
महापालिका निवडणुकीनंतर महापौर निवडणुकीवेळी पक्षादेश डावलून भाजपाला पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 18 नगरसेवकांवरील कारवाई अखेर मागे घेण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष JAYANT PATIL यांनी सोमवारी नगर येथे याबाबत घोषणा केली. महापौर निवडणुकीवेळी आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेसच्या 18 नगरसेवकांनी भाजपचे उमेदवार बाबासाहेब वाकळे यांना मतदान केलं होतं.
त्यामुळं बजरंग सोनवणेंच्या अर्ज भरण्याच्या रॅलीला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळाला.
पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी भाजपबरोबर न जाण्याचा आदेश देऊनही स्थानिक पातळीवर झालेल्या निर्णयामुळे प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी सर्व 18 नगरसेवकांना पक्षातून बडतर्फ केलं होतं.
मला वाटत नाही, मी ज्यांना ज्यांच्याशी बोललो, एवढी मोठी रॅली पहिल्यांदाच BEED शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीचं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपक्ष यांनी मिळून काढलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठीच्या रॅलीचं फार उत्स्फूर्त असं प्रदर्शन आज बीड.
सर्व 18 नगरसेवक हे आमदार संग्राम जगताप यांना मानणारे असल्यामुळे आमदार जगताप लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने या सर्व नगरसेवकांवरील कारवाई मागे घेण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष JAYANT PATIL यांनी याबाबत घोषणा केली.
परंतु हेलिकॉप्टरमध्ये थोडासा फ्युएलचा प्रॉब्लेम झाल्यामुळं जरा अगेन्स्ट the wind यावं लागलं, त्यामुळे थोडासा आम्हाला पोचायला वेळ झाला. आणि मग उतरल्यावर राष्ट्रवादीची रॅलीच एवढी मोठी होती की रस्त्याने रॅलीपर्यंत पोचेपर्यंत वेळ 3 वाजलेले होते. त्यामुळं बजरंग सोनवणेंच्या अर्ज भरण्याच्या रॅलीला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळाला. मला वाटत नाही, मी ज्यांना ज्यांच्याशी बोललो, एवढी मोठी रॅली पहिल्यांदाच BEED शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीचं, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपक्ष यांनी मिळून काढलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठीच्या रॅलीचं फार उत्स्फूर्त असं प्रदर्शन आज बीडकरांना घडलं. काल रात्री खून झाला. अद्यापही त्या नगरसेवकाच्या कुटुंब ती बॉडी ताब्यात घ्यायला तयार नाहीत, कारण ज्यांचे त्या आरोपात शंका म्हणून नाव घेण्यात आलेलं आहे, ज्यांच्यावर वहीम आहे, ज्यांचं नावं घेण्यात आलेले आहेत, त्यांना परळीच्या पोलिसांनी अद्यापही अटक केलेली नाही. अतिशय गंभीरपणानं या शहरातले आणि या जिल्ह्यातले पोलीस हे आपलं कर्तव्य करत नाहीत आणि त्या बाबतीत आम्ही निवडणूक आयोगाकडे अतिशय गंभीर स्वरूपात तक्रार करणार आहोत. आणि बीडचे जे SP आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं आज खुलासा केला त्या सगळ्या गोष्टी ह्या अजब आहेत आणि अनाकलनीय आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या वतीनं आणि पक्ष म्हणून महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आम्ही ताबडतोबीने उद्या सकाळी या बाबतीत तक्रार दाखल करणार आहोत.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.